ग्रामसेवकाच्या भ्रष्ट कारभाराविरोधात उपसरपंच आरिफ खान यांचा ठिय्या आंदोलनाचा इशारा. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळघाट येथील ग्रामपंचायतीमधील अपारदर्शक व संशयास्पद कारभारावर उपसरपंच आरिफ खान हबीब खान यांनी थेट आवाज उठवीत ठिय्या आंदोलन छेडले. आज 2 जून 2025 रोजी पार पडलेल्या ग्रामसभेत उपसरपंच आरिफ खान यांनी मासिक सभा प्रोसिडिंगची नक्कल, आठव्या वित्त आयोगांतर्गत साहित्य पुरवठा कोटेशन स्टेटमेंट, कॅशबुक, साहित्य पुरवठा आदेशाच्या प्रती तसेच गावात बसवण्यात आलेल्या सोलार लाईटची माहिती मागितली. मात्र सरपंच व ग्रामसेवक यांनी माहिती देण्यास टाळाटाळ करत उडवाउडवीची उत्तरे दिली, ज्यामुळे ग्रामसभा वादग्रस्त ठरली. या प्रकाराचा निषेध करत उपसरपंच आरिफ खान हबीब खान, ग्रामपंचायत सदस्य मुस्ताक सेठ, विकास देशमुख, माजी तंटामुक्ती अध्यक्ष जुनैद खान, सदस्य अरबाज अन्सारी उर्फ बोर्डू, कार्यकर्ते सय्यद जुनैद व इतरांनी थेट बुलढाणा पंचायत समिती गाठली व विस्तार अधिकारी सह B.D.O यांच्या दालनात ठिय्या आंदोलन सुरू केले. या अचानक आंदोलनामुळे पंचायत समितीतील कर्मचाऱ्यांची मोठी तारांबळ उडाली. अखेर विस्तार अधिकाऱ्यांनी स्वतः उपोषणस्थळी येत आंदोलनकर्त्यांशी सविस्तर चर्चा केली. संबंधित सर्व मागण्या 24 तासांत पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन देण्यात आल्यामुळे तात्पुरते आंदोलन स्थगित करण्यात आले. मात्र 24 तासांत मागण्या पूर्ण न झाल्यास पुढील अधिक तीव्र आंदोलन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनात करण्यात येईल, असा इशाराही आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
बुलढाणा पंचायत समिती, बुलढाणा पंचायत समिती.
आज आम्ही सर्व देवलघाट उपसरपंचासमोर सोबत पंचायत समिती बुलढाणा येथे ठिय्या आंदोलन सुरू केला होता. उपसरपंच यांनी 9 सदस्याच्या सिग्नेचरना वारंवार प्रोसिडिंग, इस्टिमेट, कॅशबुक हे वारंवार मागितले, परंतु ग्रामसेवक टालमटाल करत होते, देत नव्हते. त्यांनी आता काही कामाचे पैसे विड्रॉल करून घेतले आणि ते काम गावात आज रोजी
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
रोजी काही उपलब्ध नाही. या उपसरपंचांना मीटिंगमध्ये मुद्दा उपस्थित केला तो ग्रामसेवक आणि काही गुंडा प्रवृत्तीच्या सदस्यांनी त्याचा उळाउळ उत्तर देऊन मीटिंगमध्ये गोंधळ टाकला. म्हणून आज आम्ही सर्व सर्व ग्रामपंचायत घेऊन 9 सदस्य पंचायत समितीमध्ये ठिय्या आंदोलनाला बसलेले होते. त्या ह्याच्यात पंचायत समितीचे BDO आणि देवलघाटचे ग्रामसेवक हे आले. त्यांनी सांगितलं का काल 3 तारखेला तुम्हाला संध्याकाळपर्यंत एकूण मागितलेली पुरी माहिती देण्यात येईल. आणि पंचायत समितीनं आम्हाला एक पत्र दिला की हे ग्रामसेवकना ज्या पैसे बिना कामाचे विड्रॉल केलेले आहे, ज्या पंचायत सरपंचांनी सचिवांना जे भ्रष्टाचार केला त्याची 9 तारखेपर्यंत चौकशी करून संबंधित जे काही दोषी असतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल.
बुलढाणा पंचायत समिती, बुलढाणा पंचायत समिती.